गोंदिया शहरातील फुलचोर येथे जलाराम मंदिरजवळ घराचे बांधकाम स्लॅबकरिता आणून ठेवलेल्या सेंटरिंगच्या एकूण चाळीस नग लोखंडी प्लेटा अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याने गोंदिया ग्रामीण पोलिसात तक्रार करण्यात आली असून या गुन्ह्यात सदर गुन्ह्याचा समांतर तपास गुन्ह्यातील चोरीस गेलेला मुद्देमाल व चोरट्यांचा शोध करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे चोरी गेलेला मुद्देमाल व आरोपी यांना अटक केली असून आरोपीमध्ये आतिश शंकर रहांगडाले वय वर्ष तीस राहणार छोटा गोंदिया, मोहित प्यारेलाल बोपचे वय वर्ष वीस राहणार छोटा गोंदिया, पवन उर्फ बंटी प्रभू उके वय वर्ष पंचवीस राहणार गोविंदपूर गोंदिया, कैलास संजय चौधरी वय वर्ष पस्तीस राहणार फुलचोर गोंदिया यांना ताब्यात घेऊन जेरबंद केले. चौघांनाही गुन्ह्यात चोरीस गेलेला मुद्देमाल बाबत सखोल विचारपूस चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याचे सांगून कबुली दिली आहे. त्यांच्या ताब्यातून गुन्ह्यात चोरीस गेलेला संपूर्ण चाळीस नग लोखंडी सेंटरिंग प्लेट्स अंदाजे किंमत एकोणावीस हजार व गुन्ह्यात वापरलेले एक ॲक्टिवा गाडी असा एकूण किंमत एक लाख नऊ हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून आला आहे. चारही आरोपींना गोंदिया ग्रामीण पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले असून पुढील तपास गोंदिया ग्रामीण पोलीस करत आहेत. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.